हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर उन्हाळ्यात तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनाच जेवण वगैरे बनवायला कंटाळा येतो आणि जास्त वेळ किचनमध्ये पण उभं राहायला कंटाळा येतो. तर बघा, ही दोन मिनटात एक रेसिपी बनवून ठेवा, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पटकन असं जेवण बनवू शकता. तर इथे बघा, मी गॅसवर एक जाळी ठेवली होती, त्याच्यावर अर्धा कांदा भाजत ठेवला होता, त्याचा उपयोग आपण नंतर करणार आहोत. इथे मी दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्यात आणि त्या थोड्या एक दोन मिनटं फक्त आपण त्यांना भाजून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी त्यांना अशा थोडा ब्लॅक होईपर्यंत त्या भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी कारण हे टिकण्यासाठी अशा पद्धतीने भाजून घेतलं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्लाइस करून तव्यात पण भाजू शकता आणि याच्यावर दोन मिनटात भाजून होतात आणि मस्त चव पण येते त्याला. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. तर एखाद मिनिट लागतो एक, कारण खोबरं भाजायला टाईम लागत नाही आपलं. सुकं खोबरं जर भाजायला टाईमच लागत नाही. त्याचं सुकं खोबऱ्याच्या दोन वाट्या घेतल्या. जेवढं तुम्हाला वा पाहिजे तेवढं वाटण करून ठेवण्यासाठी तुम्ही तेवढं करू शकता. हे आपलं टिकणारं वाटण आहे जे मी या पद्धतीने सांगणार होते. तुम्ही नक्की एकदा हे बनवून बघा आणि यापासून बनणाऱ्या भाज्या नक्की बनवा. तर इथे बघा, मस्तपैकी याच्यातून आता धूर निघायला लागला. हे आपलं भाजलेलं आहे, थोडं थोडं करपायला लागलं आहे, त्याच्यामुळे मी ते काढून घेणार आहे. बघा, ते भाजतं म्हणून थोडंसं नीट काळजी करून, अशातून तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर तुम्ही फक्त गॅसवर पण असं भाजू शकता. बघा, मस्तपैकी आता हे भाजलेलं आहे आणि हे थोडं थंड करून घेणार आहे आपण. थंड केल्याच्या नंतरच त्याच्या आपण स्लाइस करून घेणार. तर तुम्ही पाहिजे तर कोणत्या एका स्लायसरने, आता बघा मी स्लायसरने करते. जर तुमच्याकडे स्लायसर नसेल तर तुम्ही सुरीने मस्त असे पातळ काप करून घ्या, कारण मिक्सरमध्ये कसं ते वाटण वाटायला पटकन होतं, नाहीतर मग ते जर थोडे जाड राहिले तर वेळ लागतो जास्त वाटण्यासाठी आणि मिक्सर पण आपला खराब होऊ शकतो. तर इथे मी स्लायसरने ते एक ते दोन मिनिटात मस्तपैकी दोन्ही वाट्या पटकन स्लाइस होतं. बघा, तर मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व टाकून घेतलेलं आणि एकदम पातळ काप झालेलं आणि हे आपण मिक्सरला लावून घेणार आहे. बघा, आपलं हे सुकं वाटण रेडी झालं. हे तुम्ही असंच डब्यात भरून पंधरा ते वीस दिवस फ्रीजच्या बाहेर पण ठेवू शकता. याला काहीही होत नाही, खराब होत नाही आणि मस्त पटकन आपली कोणती रस्सा भाजी वगैरे बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. इथलं मी अर्धं वाटण काढून घेतले आणि थोडंसंच वाटण घेतले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी एक चम अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. बघा, मी बाकीचं वाटण एका वाटीमध्ये काढून टाकलं. याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर इथे मोठी वेलची, चक्रीफूल, दालचिनी, नंतर लवंग, काली मिरी आणि अर्धा चमचा धने, हे सगळे चार पाच आणि असं एक दोन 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 किंवा तुम्ही पाहिजे तर तुम्हाला गरम मसाला पाहिजे तर टाकू शकता. मी मिरची डाळे टाकलेले आणि हे सगळं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे बघा बारीकसारखं एकदम. जर तुमच्याकडे असे मसाले नसेल तर सरळ तुम्ही गरम मसाला टाका त्याच्यामध्ये आणि ते पण वाटून तुम्ही तेवढीच चव द्या. तर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दीड चमचा तुम्ही याच्यात लाल तिखट टाकू शकता. म्हणजे चमचा साठवणीचा मसाला आहे तो टाका त्याच्यात आणि थोडीशी हळद पाहिजे तर टाकू शकता. इथेच टाकताना तुम्ही त्याच्यामध्ये मसाले टाकले तरी चालू होतं, सॉरी गरम मसाले टाकू शकता. आणि हे सगळी पेस्ट करून घेतलेली आहे बघा. आता हे वाटण तुम्ही चिकन, मटन, मच्छी वगैरे कशासाठी सुकं हे करत त्याच्यासाठी वगैरे तुम्ही हे वाटण वाटू शकता. हे बघा मी एका साईडला ठेवलं आहे आणि ते डब्यात पण तुम्ही भरून ठेवू शकता. ते तुम्ही परत मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आपण सुकं खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते दोन ते तीन ते चार चमचे याच्यामध्ये टाकलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत काही वस्तू, ते दोन चार पाकळ्या लसूण, नंतर एक आल दोन मिरच्या टाकणार आहे मी आणि कोथिंबीर टाकणार आहे थोडी. जे तुम्ही ओल्या वाटण्यासाठी ज्या वस्तू टाक लाव यूज करता त्या याच्यामध्ये टाकून तुम्ही हे वाटण करू शकता. ते बघा मी दोन मिरच्या टाकल्यात, एक थोडीशी कोथिंबीर टाकली आणि जो कांदा आपण भाजत ठेवलेला तो कांदा याच्यामध्ये टाकलेला आहे. तर कांद्याचं वाटण आपण आणि खोबऱ्याचं असं करणार आहे. आणि याच्यामध्ये एक छोटा आला तुकडा मी टाकणार आहे आणि आपण हे झाकण लावून मिक्सरला लावून वाटून घेणार. आणि बघा मस्तपैकी आपलं हे वाटण तयार आहे. याच्यामध्ये पाणी टाकून मी परत ते वाटून घेणार. तर उन्हाळ्यात कसं जास्त असं ओलं वाटण वगैरे केलं तर ते खराब होण्याचं, जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी त्याचा लाईट वगैरे गेली तर खराब होण्याचा वास वगैरे येतो. तर त्याच्यासाठी आपण सुकं खोबरं असं करून ठेवलं आणि जेव्हा आपल्याला ओलं पाहिजे असं तुम्ही कांदा भाजून किंवा थोडासा फ्राय करून त्याच्यामध्ये मिरची अद्रक जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही वाटण करू शकता. जर चिकन, मटण, भाजी किंवा रस्सा भाजी, सुका भाजी कशालाही तुम्ही वापरू शकता. बघा आणि असं मस्तपैकी वाटण रेडी झाले. आणि हे पण तुम्ही डब्यात भरून दोन ते तीन दिवस चांगलं राहू शकतं, कारण आता गरमीचे दिवस आहे त्याच्यामुळे जास्त दिवस ठेवू नका, कधी कधी खराब होऊ शकतं. तर बघा एका फक्त दोन खोबऱ्यापासून आपण दोन ते तीन वाटणं मस्तपैकी बनवू शकतो. जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करावं. तर हे सगळं आज तुम्ही मस्तपैकी फ्रीजच्या बाहेर ही दोन्ही वाटणं राहतील, जर फ्रीजमध्ये ठेवायचं तर जास्त दिवस अजून टिकतील. तर बघा मस्तपैकी डब्यात भरून ठेवा आणि जे तुम्हाला सुक्या भाज्या, ओल्या भाज्या, मच्छीचा रस्सा किंवा चिकन रस्सा वगैरे याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. जर रेसिपी आवडली नक्की लाईक सबस्क्राईब करा. Thank you for watching.